तरी तीन वाजता भेटा सर, एवढे मादरचोद कर्मचारी असतात, एकाही गोरगरीब कर्मचाऱ्याला काम करत नाही. आणि यांना जर मी आपण एखाद्या वेळेस एखाद्या गोरगरीब माणसाला हाताशी घेऊन गेलो साहेब, या गरीबाचं काम करावं गेलं अनेक दिवसापासून यांचं राशन कार्ड मध्ये नाव आलं नाही म्हणून जर आपण सांगलो, एक राशन कार्ड मध्ये नवीन लग्न झालेल्या बाईचं नाव नाही करायला चार हजार रुपये किंमत आहे साहेब. आपल्या himayatnagarचं आम्ही मी बोलायला नाही पाहिजे, पाणी टंचाई बोलायचा विषय होता, पण आता जो आता कर्मचाऱ्याचा आता साहेबांना तीन चार वेळेस नाव घेतो का झोपला का कर्मचारी, अशी परिस्थिती आहे साहेब. करेक्ट तीन वाजता रोज चालेल, फक्त त्याच्यावर बंद झाला, बाकी काम ऑटोमॅटिक होतील साहेब. माफ करा.
साहेब, हे अभियंता असो, तलाठी असो किंवा एन वन बीडीओ साहेब यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे, कारण की ते बी कधी कधी अपडाऊन करतात. समोर सांगा, कारण की आजच्या बैठकीचे आयोजक बीडीओ साहेब आहेत, कारण की थांबा ना, कारण की स्वतः आजच्या या नियोजन बैठकीचे आयोजकच आहेत गट विकास अधिकारी साहेब, आणि स्वतः तेच अपडाऊन करत असतील तर त्यांचाही अंकुश राहत नाही. तहसीलदार मॅडम राहतात, परंतु त्यांचं कोणी ऐकत नाही का नाही हे, हे बी आम्हाला माहित नाही, कारण की प्रत्येक आमच्या इथे कन्याशाळा himayatnagarची तिथले विद्यार्थी बाहेर खेळत होते, परंतु तिथले अशा गोष्टी आहेत साहेब. थोडं तुम्ही जर कर्मचारी अंकुश मान्य आहे, पाणी टंचाई सध्या चालू आहे विषय, परंतु आता विषय निघाला म्हणून आम्ही तुम्हाला मांडत आहोत की हे हा विषय खूप गंभीर आहे.
मंडळात
उपस्थित उभं राहा प्लीज साहेब.
तुम्ही माझा जरी कार्यकर्ता असेल, राजकारण केलं तर मी सोडणार नाही बरं.
आणि
माझ्या कार्यकर्त्याची बाजू घ्यायची नाही, कोणाचीच घ्यायची नाही. आपण निवडून आल्याच्या नंतर जनतेचे सेवक असतो. मला तक्रार आली तर मी सोडणार नाही आता याच्यानंतर. आता काय झालं मी अगोदरच सांगितलं, तिथं सुद्धा काल सांगितलं, मागचं मला नाही काढायचं, मला इंटरेस्ट नाही, ते कोणी काय केलं त्याच्यावर टीका करायची मला काही आवश्यकता नाही.
आणि
आता ह्या माझ्या काळामध्ये जर कोणाची कामं नाही होत असतील, जाणून बुजून कोणाला कोणी त्रास देत असेल तर मी सोडणार नाही त्यांना. आणि मी सोडलेलंच नाही, तुम्हाला कितीतरी उदाहरण देतो. तर मागचं नका, मागचं विसरू. आता ग्रामपंचायतला दररोज जाऊन भेटी दिल्या पाहिजे.
विषय मागचा नाही सर, आता रनिंग विषय आहे. पूर्ण गावामध्ये लिटर पाण्याचा स्टॉक नाही.
जाऊ द्या.
जर समजा सकाळच्या टायमाला जेव्हा आपण आंघोळीच्या बाथरूमच्या टायमाला जर लाईट गेली, सगळ्या गावाचे कामं बंद करून त्या लाईटीत काम कसं लागलं साहेब, विनंती आहे. आणि असं काय जास्त एस्टिमेट नाही त्याचं, हे दहा वीस हजार रुपये जर ग्रामपंचायतनं त्याच्यावर खर्च केले तर वडगावमध्ये कमीत कमी मला वाटतं पाच पाच हजाराच्या दोन टक्के आता साहेब, पाच पाच हजार लिटरच्या दोन टक्के आता दहा ते पंधरा हजार रुपये खर्च जर केला तर त्या टाक्यामध्ये स्टॉक दहा हजार लिटर पाण्याचा राहते. एवढी मला ग्रामपंचायत विनंती करायची साहेब.
मी मगापासून तेच सांगायलो आहे, कुठं केबल नाही, कुठं घाणीचं पाणी जाते, छोट्या छोट्या समस्या, एवढे जर तुम्ही करू शकत नसाल.
बोर बोरून कसं?
पूर्ण गावात वडगावला.
हॅलो साहेब, वडगावचा विनायक माधवराव जाधव मी. आमच्या गावामध्ये एक बोर राजे रस्ता, राजे रस्त्याला वडगाव आहे आमचं. गावामध्ये एक बोर आहे. आता एकोणीसशे सत्तेचाळीसला देशाला स्वातंत्र्य झालं. वडगाव takarala grampanchayat, आमच्या इथं ग्रामपंचायत एकही झाली नाही. ग्रामसेवक साहेबाला फोन केला, ग्रामसेवक साहेब म्हणते तुम्ही कोटा आम्ही टाकायला गेलो तर साहेब भोकरला निघून जातात. आणि एक साहेब आमच्या वडगावमध्ये पाणी समजा लागलं तर आमच्या इकडे पाणी येत नाही. साहेबाला एक आम्ही हिंगोली लोक हिंगोलीचे आयुक्त रामदास पाटील कदम साहेब त्याला माहित आहे साहेब, फोन केला आम्ही, आम्हाला पाण्या पाणी भेटले नाही. शाळेत मुलं काय की खिचडी शिजू खिचडीचे खिचडी खातात शाळेत मुलं साहेब, त्या मुलाला पाणी नाही. साहेबाला तीनदा सांगलं. एक मिराशी नावाचा रावसाहेब मुलगा आहे साहेब, त्याच्या घरला साहेब तुमचे इथले अधिकारी आले, तुम्ही कोण फोन केला? आयुक्त साहेबांना गायकवाड साहेब होते तहसीलदार, त्याला फोन केला. आमच्या गावची समस्या शिटवली मिटवली साहेब. मागेले कोणी नेते असतील त्याचं नाव घेत नाही मी. आणि ग्रामसेवक साहेबाला फोन केले की आमच्या इथं म्हणतात, नंतर आले पाणी तुमच्या इथं आलं. आमच्या इथं शाळेकडे साहेब एक बोर पाहिजे, लेकरायला पाणी पियाला पाणी नाही. शाळेकडे पाणी यायचं म्हणलं की चार दिवसाला एकदा येते साहेब, त्याला विचारा. आणि जाते वेळेस भैरवनाथ मंदिरातून तिकडून पाणी जाते साहेब. रोंड काय की पाणी नवे आत माणसाचं बायपास झाल्यावेळी त्याच्यातून पाणी जाते. हे म्हणतात आमच्या ग्रामपंचायतकड हे नाही, पैसे नाही साहेब. गावामध्ये एकोणीस लोक अपंग हात, या एकोणीस लोकांना एक चेक देत नाही साहेब, हजार रुपये चेक देतात. हे म्हणतात आमच्याकडे शासनानं आमच्याकडे पैसे नाहीत. आणि साहेब आता घरकुल आले आहेत, ते घरकुल करायला घरपट्टी साहेब पाच हजार मागायले. आता आबादाईला एक बोर पाहिजे.